नमस्कार मंडळी, तुमचे Yash आणि kavya's life या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण दुधी भोपळ्याचे धपाटे करणार आहे. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला अर्धा दुधी भोपळा बारीक किसून घ्यायचे आहे. भोपळा किसल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये 3 वाट्या ज्वारीचे पीठ आणि 1 वाटी गव्हाचे पीठ घालायचे आहे. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद आणि 2 चमचे तीळ घालायचे आहे. चवीनुसार मीठ घालायचे आहे. हिंग, हिंगनी धपाट्याचा स्वाद अजून छान होतो. जिरे धनेची पूड 1 चमचा, 4-5 हिरव्या मिरचीची पेस्ट घालायची आहे. एक मोठा कांदा उभा चिरून घालायचा आहे. कोथिंबीर घालायची आहे. 7-8 लसणाचे पेस्ट घालायचे आहे. दुधी भोपळ्यामुळे पाणी सुटलेला असतो, म्हणून आवश्यकतेनुसार पाणी घेऊन आपल्याला सगळे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि मऊसूद पीठ मळून घ्यायचे आहे. भाकरी करण्यासाठी आपण कसे पीठ मळतो त्याप्रमाणे आपल्याला धपाट्यासाठी पीठ मळून घ्यायचे आहे. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, एकदम मऊसूद आपल्याला पीठ मळून घ्यायचे आहे धपाट्यासाठी.
त्यानंतर एक सुती कापड घेऊन ते ओलं करून घ्यायचे आहे, जेणेकरून त्याच्यावर आपल्याला व्यवस्थित धपाटे थापता येईल. खालीसुद्धा आपल्याला पाणी लावून घ्यायचे आहे, त्यामुळे धपाटा कापडाला चिटकत नाही व तव्यामध्ये अलगद सुटतो. साधारण एक चपातीचा गोळा एवढं एक धपाटा करण्यासाठी पीठ घ्यायचे आहे आणि ते पाण्याने व्यवस्थित पातळ असे थापटून घ्यायचे आहे. पाणी लावल्यामुळे तुम्हाला तुमच्या हाताला सुद्धा पीठ चिटकत नाही. एकदम पातळ असे थापटून घ्यायचे आहे. त्यानंतर तवा गरम झाल्यानंतर त्याच्यावर ती सर्व बाजूने तेल लावून घ्यायचे आहे. नंतर कापड उचलून अलगद असे धपाटा तव्यावर घालायचे आहे. पाणी लावल्यामुळे आपला धपाटा अजिबात कापडाला चिटकत नाही. आणि वरून अजून थोडे तेल लावून आपण त्याला झाकून वाफवायचे आहे. एक प्लेट तुम्ही त्याच्यावरती झाकून ठेवू शकता. दोन्ही बाजूने आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचे आहे. अगदी मंद आचेवर आपल्याला दोन्ही बाजू भाजून घ्यायचे आहेत. किती छान कलर आलेला आहे हे बघा.
हे तुम्ही दहीसोबत किंवा शेजवान चटणी, लोणच्यासोबत खाऊ शकता. आणि दुधी भोपळ्याचे रेडी आहेत धपाटे.